शेतकरी बांधवांनो, आज आमच्या गावात म्हणजे खुडूस, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर या ठिकाणी आपण काय करतोय, या ठिकाणी साधारणपणे एक 3 एकराचा प्लॉट आहे आणि आपण सेमी सेंट्रलाइज प्लॉट या ठिकाणी करतोय. बऱ्याच शेतकरी बांधवांच्या मला कमेंट आल्या की नेमकं सेंट्रलाइज प्लॉट आणि सेमी सेंट्रलाइज प्लॉटमध्ये काय नेमका फरक असतो. तर आता ह्या व्हिडिओ पाठीमागचा मुद्दा तोच आहे की आपण सेंट्रलाइज आणि सेमी सेंट्रलाइजमधला फरक या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहे. सेंट्रलाइज म्हणजे काय की एका ठिकाणी जर तुमचं पाण्याचा स्रोत असेल तर त्या ठिकाणाहून सगळी पाईपलाईन डायरेक्ट एकाच ठिकाणी वाल करून सगळ्या टोटल क्षेत्रात तुमच्या नेणे, ह्याला सेंट्रलाइज म्हणतात. आणि सेमी सेंट्रलाइज म्हणजे एकदम तुमची जी काय जुनी एक्झिस्टिंग पाईपलाईन आहे त्यालाच अटॅचमेंट करून आता ह्या ठिकाणी बघितलं तर 3 एकराचा टोटल प्लॉट आहे. तर आपण काय करतोय, एकाच ठिकाणी ह्याला 4 वाल आपण एका ठिकाणी करतोय. हा झाला सेमी सेंट्रलाइज प्लॉट. म्हणजे धरून चला आता ह्या 3 एकरात म्हणलं तर 4 ठिकाणी 4 कॉक करावं लागलं असतं, मग स्पेशल ठिकाणी हा चालू करायचा म्हणलं तर तो बंद करायला जावं लागलं असतं, तो बंद करायचा म्हणलं तर हा चालू करायला जावं लागलं असतं. पण तसं न करता अशा पद्धतीनं आपण या ठिकाणी त्याचं मॅनेजमेंट करतोय, जेणेकरून शेतकऱ्यां बांधवांना रात्रीचं इंदारचं जाऊन प्रत्येक ठिकाणी वाल ऑपरेट किंवा बंद करायची गरज लागणार नाही. आणि सेमी सेंट्रलाइजचा दुसरा एक फायदा काय होतो, आता उन्हाळा चालू आहे, पाणी जरी भविष्यात कमी पडलं किंवा काय झालं तर तुम्ही एक एक किंवा 2 वालवर तुम्ही लावू शकता. त्यामुळं पाणी जे आहे ते आपल्याला जे पीक आहे आपण करणार आहे त्याला व्यवस्थितरित्या पोचल्या जातं, त्यामुळं भविष्यात त्या पिकाच्या उत्पन्न वाढीवर त्याचा परिणाम होत नाही. तरी तुम्ही नव्यानं काय गोष्टी करत असाल तर अशा पद्धतीनं काय गोष्टी काळजीपूर्वक विचारपूर्वक करा, जेणेकरून तुम्हाला भविष्यात त्याचा तोटा होणार नाही. आता आपण त्याचं प्रात्यक्षिक बघणार आहे की या ठिकाणी आपण 4 वाल जोडून घेणार आहे आणि त्यानंतर आपण जे मध्ये कट पॉईंट करणार आहे त्याचं पण प्रात्यक्षिक आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. शेतकरी बांधवांनो, आता आपण काय केलं, या ठिकाणी पाईपलाईन एक्झिस्टिंग पाईपलाईन होत्या ऑलरेडी 4 इंची, तिथं आपण काय केलं, वरल्या साईडला चेंबर काढून घेतला. आता या ठिकाणी मोकळं भिजवाय पण आपण चेंबर काढणार आहे आणि आता ह्या ठिकाणी एक ठिकाणी आपण 4 वाल फिट करणार आहे. तर आता बाजारात फोर वे आला आहे, खूप दिवसापासून आहे. ज्या शेतकऱ्यांना माहीत आहे त्यांनासाठी ठीक आहे, पण ज्यांना माहीत नाही त्यांनी एक किंवा एकपेक्षा अधिक वाल काढत असतील तर त्या ठिकाणी तुम्ही अशा पद्धतीचा फोरवेचा उपयोग करू शकता. आता या ठिकाणी आपण काय करणार आहे, फोरवे टाकून देणार आहे. आता ह्या ठिकाणी पाईपलाईनमध्ये नाही, त्यामुळे आपण एक साईडला एक वाल घेणार आहे आणि एक साईडला 3 वाल घेणार आहे. तर अशा पद्धतीनं तुम्ही सुद्धा काय गोष्टींचं नियोजन करू शकता. आता या फोरवेमुळं काय होतंय, एक साईडला एक तोंड जातंय आणि दोन साईडला 2 तोंड अशा पद्धतीनं, आणि वरती एक, म्हणजे तिन्ही साईडला चारही साईडला त्याचा उपयोग होतोय. आणि आता ह्या ठिकाणी जर टी टाकायचं म्हणलं असतं तर मग एका फोरवेच्या ठिकाणी डबल टी गेला असता. बरं, टी डबलचं पण जायचा काही विषय नाही, कॉस्टमध्ये पण असा काही ह्याचा लय फारसा फरक पडत नाही. पण विषय काय होतो, ह्याच्यामुळं जी काय अंतर आहे इथलं ती वाढल्या जातं. त्यामुळं काय गोष्टी करताना अशा पद्धतीनं करा.
आता या ठिकाणी आपण काय केलंय, फोर वे जर मध्ये असता तर इकडे एक टी आणि इकडे एक टी टाकला असता तर चाललं असतं, पण आता काय आलंय, एक पाईपलाईन ही ह्या साईडला आहे, त्यामुळे आता या ठिकाणी एल्बो टाकतोय आपण. एल्बोमध्ये डायरेक्ट आपण काय करतोय, 4 अडीचचं ओके, आणि त्यानंतर मग इकडे एक टी आणि परत त्याच्या पुढे एक टी, असं 2 टी या ठिकाणी लागतं. आणि जर फोर वे नसतं तर या ठिकाणी 3 टी लागलं असतं. या ठिकाणी 4 अडीचा टी जरी वापरला असता तरी चाललं असतं, पण आता या ठिकाणी 4 4चा टी आहे, त्यामुळे परत आपण ह्याला रिड्यूस करणार आहे. अजून एक टी कुठं आहे? त्यामुळे हाताखाली सामान तर द्या की. आता अशा पद्धतीनं आपण ओके, या ठिकाणी आता आपण काय केलं, एक तोंड एक तोंड 2 3 आणि ह्या साईडनं आपण डायरेक्ट बुश टाकून डायरेक्ट 2.5 इंचीचं या ठिकाणी बसवणार आहे. आता या ठिकाणी शेतकरी बांधवांना आपण काय करतोय, वाल फिटिंग करून घेतोय. अशा पद्धतीनं टोटल वाल तुम्ही फिटिंग करू शकता. आता या ठिकाणी वाल फिटिंग करताना एक लक्षात घ्या, कुठल्याही कंपनीचं तुम्ही वाल टाका, परंतु सिंगल युनियनचं वाल जर असेल तर आता या ठिकाणी आपण टोटल पाईपलाईन जे आहे ते गाडून घेणार आहे. पण जर वरनं तुमची पाईपलाईन असेल, सबलाईन तुमची जर वरनं असेल तर त्या ठिकाणी जर सिंगल युनियनचं वाल असतील तर ते असं काढून डायरेक्ट आपल्याला पाईप साईडला घेता येते. आणि दुसरी गोष्ट, ॲटोलॉकचं वाल ह्यामध्ये आहेत, जे दुसरं बिगर ॲटोलॉकचं वाल आहे ते घ्यायचं नाहीत. कारण काय होतं, जर आपण युनियनमधनं सोडवून ठेवलं आणि डायरेक्ट जर मोटर चालू झाली तर ते सगळं 60 गॅस सकाट बाहेर जातं. त्यामुळं ॲटोलॉकचं वाल घ्यायचं, विचारायचं दुकानदाराला की ॲटोलॉक त्यामध्ये आहे का, जर असेल तरच वाल घ्या आणि शक्यतो सिंगल युनियनचं घ्या. आता टोटल वाल जे आहे ते आपण या ठिकाणी सिंगल युनियनचं बसवतोय. या ठिकाणी आपण अशा पद्धतीनं चारीच्या चारी वाल बसवून घेणार आहे एका ठिकाणी, म्हणजे तो टोटल जो इथला प्लॉट आहे तो सेमी सेंट्रलाइज होईल. आणि आता दुसरी गोष्ट, आपण चारीचा ज्यावेळेस आपण सबलाईनची पाईप टाकणार आहे त्यावेळेस आता या ठिकाणी जर साऱ्या म्हणलं तर टोटल इथून तिथून 63 लाईन आहे, त्या 33 लाईनीवर आपण काय करणार आहे, एक कॉक करणार आहे, लाईन वाईज करणार आहे. म्हणजे 0.75 एकराचा एक प्लॉट या ठिकाणी होतोय.
अशा पद्धतीनं आपण चारीच्या चारी वाल या ठिकाणी फिट केले. आता पुढला पण आपण वालचं तुकडं जे आहे ते बसवून घेणार आहे प्रत्येक वालला. या ठिकाणी टोटल जे आहे ते आता आपले ऑल ऑफ फिटिंग इथं झाली. आता या ठिकाणी चेंबरला आपण काढणार आहे आणि चेंबर काढताना पण काय करा की एअरवालची एक प्लेट भेटते, ती जरी ह्या ठिकाणी लावली तरी अडचण येत नाही. त्यामुळे अशा पद्धतीनं आपण आता या ठिकाणी दोन पाईप एका साईड टाकल्यात आणि दोन पाईप जे आहेत ते मधनं टाकणार आहे. घ्या. पाईपलाईन करते वेळेस शेतकरी बांधवांनो काय गोष्टी लक्षातच घेतल्या पाहिजेत, कारण का पाईपलाईन ही वन टाईम होती, वारंवार ह्याला काढून घालायचा विषय नसतो ह्या पाईपलाईनचा. त्यामुळं काय होतं, भविष्यात जाऊन काय गोष्टींचा त्रासच होण्याऐवजी आताच काय गोष्टी योग्य पद्धतीने केलेल्या अंगी लागतात. आता या ठिकाणी काय केलं आपण, चार पाईपा एका चारीत आहेत, त्यामुळं आपण जे मोठं बकेट आहे JCBचं त्या मोठ्या बकेटने चारी घेतली. ज्या ठिकाणी दोनच पाईप आहेत त्या ठिकाणी आपण काय केलं आहे, जे बारकं बकेट आहे त्याने चारी घेतली. तर तुम्हीसुद्धा अशा पद्धतीने एका ठिकाणी एक किंवा दोन जर पाईप नेत असाल तर अशा पद्धतीनं हे करा, मोठ्या बकेटने चारी घ्या, जेणेकरून त्याला उद्या भविष्यात जे आहे ते जरी लिकेज झाली किंवा काय झाली तरी अडचण येणार नाही. आता ह्याला मध्ये बरोबर चार पाईपा जाऊन मध्ये बरोबर आपण त्याला स्पेस ठेवणार आहे. आता या ठिकाणी शेतकरी बांधवांना आपण चारी चारी वाल जे आहे ते एकदम आता फिटिंग करून घेतोय. वाल फिटिंग करून घेतलेत आपण, आता डायरेक्ट एल्बो टाकून घेतोय. स्पेस पण आपण व्यवस्थितरित्या सोडलाय, जेणेकरून उद्या जरी काय मेंटेनन्स करायचं म्हणलं तरी ह्याला व्यवस्थितरित्या मेंटेनन्स करता येतोय. त्यामुळं हो का असा कमीत कमी 6-6 इंच म्हणलं तरी आपण अंतर जे आहे ते मध्ये ठेवलं आहे. त्यामुळे तुम्ही जरी नव्यानं ड्रीप करत असाल तर अशा गोष्टी लक्षातच ठेवल्या पाहिजेत, जेणेकरून भविष्यात तुम्हाला त्रास त्याचा अजिबात होणार नाही. आता या ठिकाणी आपण काय करतोय, टोटल वाल जे आहे ते फिटिंग करून घेतोय. अशा पद्धतीनं आपलं दोन वाल झालं. आता तिसरा वाल या ठिकाणी बसून घेतोय.
अंतर जर बघितलं शेतकरी बांधवांनो तर आपण ॲक्युरेटली अंतर सगळ्या पाईपांच्या मध्ये ठेवलंय, कारण पाईपलाईन म्हणलं का कधी ना कधी 100% फुटणारच.
फ्रेशवाला थांबलं.
अशा पद्धतीनं अंतर जे आहे ते आपण ओके मध्ये ठेवलंय. शेतकरी बांधवांनो, अशा पद्धतीनं आपण एका चारीत 4 पाईप आणल्या, व्यवस्थितरित्या आपण त्याचं अंतर ठेवलं. आणि आता मध्ये काय करायचं आपल्याला तर फ्रेश वाल काढायचा ह्याचा. म्हणजे आता आपण 4 वाल केलं टोटली इथून तिथून. आता काय केलं आपण, काय केलं होतं, एकाच पाईपलाईन होलं मारली होती. आता तिथून मध्ये आपल्याला कट पॉईंट मारायचा आहे. तर आता इथून इकडं साधारणपणे एक 64 साऱ्या होत्या आणि त्यातनं मग काय केलं, इकडं 32 साऱ्या आपण काय करतोय तर त्या ठिकाणी कट पॉईंट करतोय. ज्या ठिकाणी कट पॉईंट करेल त्या ठिकाणी आपण डायरेक्ट कट पॉईंट करून त्या ठिकाणी फ्रेश वाल काढून घेणार. कुठल्याचा, ही एक वाल इथपर्यंत कंप्लीट झाला. दुसरा जो वाल आहे तो इथून जिकडपर्यंत लाईन गेली ती त्याला हा दुसरा वाल झाला. आणि तिसरा वाल आहे तो या ठिकाणापर्यंत इथं थांबला. कुठपर्यंत, इथपर्यंत. तिसरा वाल जो आहे तो इथं थांबला. म्हणजे एक वालचा फ्रेश वाल डायरेक्ट आपण आता या ठिकाणी अशा पद्धतीनं या ठिकाणी काढून घेतोय. या ठिकाणी ह्याचा फ्रेश वाल निघाला. या ठिकाणी दुसऱ्या वालचा इकडल्या साईडचा जे आपण कट पॉईंट केली त्याचा पण या ठिकाणी आपण फ्रेश वाल काढतोय. अशा पद्धतीने या ठिकाणी ह्याचा फ्रेश वाल निघाला. आता राहिला विषय काय की आता हे एक वालचा फ्रेश वाल इथं झाला ह्या साईडचा. 2 नंबरचा वाल आहे तो इथून ह्या साईड, म्हणजे 2 वाल जे आपण तिथे केल्यात ते बरोबर एकाच साईडला 2 वाल झालं आणि ह्या साईडला जे 2 वाल केल्यात ते बरोबर ह्या साईडला 2 वाल झालं. आता ह्याचा अटॅचमेंट ह्या ठिकाणी सॉकेट आहे, या ठिकाणी आपण अशा पद्धतीनं त्याचा अटॅचमेंट करू घेतोय. बाहेर ढकल इकडे चल, ढकल. ओके, या ठिकाणी ही पॉईंट झाला आणि ह्या ठिकाणी आपण आता असा दुसरा पॉईंट जोडून घेतोय. बाहेर ढकल चल. हा ओके. आता अशा पद्धतीनं या ठिकाणी बघितलं. ठीक आहे, आता इकडे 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 दाखव जरा मागं जावा, 4 पॉईंट हे घेऊन चला.
आता या ठिकाणी 4 पाईपा आल्या तिथून कडपासनं निम्यापर्यंत आणि तिथून इकडं दुसऱ्यात फक्त 2च गेल्या. काय होतं मग जास्त पाईपा नेण्यात पण अर्थ नाही. खर्च जर 3 एकराला करायचं म्हणलं तर एवढ्याच पाईपलाईन बसतात, पण अशा पद्धतीनं जर केलं तर सिस्टमॅटिक प्लॉट होते. म्हणजे 2 कॉकवर हा वाल झाला, 2 कॉकवर हा वाल झाला, त्यामुळे भिजायला पण अडचण येत नाही. आणि दुसरी गोष्ट काय होत नाही, आता या ठिकाणी 32-32 सऱ्याचा आपण टोटल प्लॉट केल्यात, म्हणजे साधारणपणे 3 एकराचा प्लॉट आहे, पाऊण पाऊण एकरावर एक एक प्लॉट झाला, त्यामुळे भिजायला पण अडचण येत नाही. फ्लो पण तुमचं मग 4.5 फुट आता या ठिकाणी ऊसाची सरी घालणार आहे. त्यामुळे अशा पद्धतीनं तुम्ही काय गोष्टी करताय नव्यानं तर अशा पद्धतीनं करा, जेणेकरून तुम्हाला भविष्यात त्याचा तोटा अजिबात होणार नाही. आणि महत्त्वाचा मुद्दा काय की पाईपलाईन करताना अंतर जरूर सोडा, त्यामुळं भविष्यात त्रास होत नाही. आता इथं या ठिकाणी जर बघितलं अंतर आपण कशा पद्धतीने सोडले, या ठिकाणी शेतकरी बांधवांनो हा संपूर्ण व्हिडिओ काढायचा उद्देश हाच आहे की नव्यानं पाईपलाईन करता आपण पाईपलाईन एकच वन टाईम करतो, त्यामुळे वारंवार त्यामध्ये बदल करू शकत नाही. ड्रिप लाईन तुम्ही कुठल्याही कंपनीची टाकाल, परंतु जी काय पाईप आहे त्याचं टेकऑफ एसन सेट आहे, टेकऑफ आहे, लबर आहे, परत जॉईनर आहे, त्या काय गोष्टी तुम्ही ISI कंपनीच्या ब्रँडेड वापरा, जेणेकरून उद्या भविष्यात तुटा फुटायचं म्हणलं तर जे काढायचं म्हणलं तर खूप अडचणीचा विषय ठरतो. आणि पाईपलाईनची चारी पण घेताना लई खोली घ्यायची नाही सप्लाईनची, साधारणपणे 1.5-1.75 फूट असावी, त्यामुळे जेणेकरून उद्या जरी भविष्यात एखादं शिफ्टी निघली तरी तुम्हाला बसवायला अडचण येणार नाही. ही संपूर्ण माहिती आपल्याला कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, म्हणजे शेती आणि शेतीविषयक माहिती आपल्यापर्यंत आम्ही सातत्याने पोहोचवण्याचा प्रयत्न करू.